मंडळी, मी Sakshi Lad तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेत राहा, सेफ राहा, स्वस्थ राहा. आज आपण Bombil Fry करणार आहोत. कुरकुरीत असे हे Bombil Fry कसे झटपट करायचे ते बघूया. चला आपल्या किचनमध्ये.
तर इथे तुम्ही बघू शकता आपण हे बोंबील घेतलेत आणि हे बोंबील मी अशा पद्धतीने मधून कट करून घेतलेले आहेत, जेणेकरून ते छान असे कुरकुरीत होतील. असे मधून आपण चीर द्यायची, असे सगळे हे बोंबील मी मधून चिरून घेतलेले आहेत. आता आपण त्याला मीठ, चवीनुसार आपण मीठ लावून घेतो आहोत त्याला. त्यानंतर धणेपूड, धणेपूडने पण एक छान टेस्ट येते. लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तिखट घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. थोडीशी हळद आणि हे अर्ध लिंबू. तुम्ही ह्याला आलं लसणाची पेस्टही लावू शकता. माझ्या घरी संपली होती म्हणून मी नाही लावली, कारण मी लावते पण नव्हती म्हणून मग नाही लावली. त्याने पण खूप छान टेस्ट येते आलं लसणाच्या पेस्टने. आणि आता आपण हे छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपण आता जे सगळं साहित्य घेतलं आहे ते छान त्याला मॅरिनेट होईल. आणि आपण जवळजवळ ह्याला 20-25 मिनटं, फार फार अर्धा तास मॅरिनेट करून ठेवूया. तुम्ही बघू शकता सगळीकडे छान असं हे मिश्रण आपलं लागलेलं आहे. आणि मॅरिनेट करून 15 ते 20 मिनटं मी जास्त ठेवलं आहे. आणि आता इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे 1 वाटी आणि हे 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतला आहे आणि आपला हा घरगुती लाल मसाला आणि चवीनुसार मीठ. घरगुती लाल मसाला मी एकच चमचा टाकला आहे, कारण आपण मॅरिनेशनमध्ये पण मसाला घेतलेला होता. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. तांदळाचं पीठ आणि रवा घेतल्यामुळे त्याला छान असा कुरकुरीतपणा येतो. आता आपण बोंबील घेऊन त्याच्यामध्ये घोळून घेऊया. अशा पद्धतीने त्याला दोन्ही साईडने पीठ लावून हे मिश्रण लावून घेऊया. आणि ते तव्यावर मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल पण आपलं छान गरम पाहिजे. आणि आता आपण हा बोंबील तव्यावर सोडूया.
अशाच पद्धतीने आपण आता दुसरा बोंबील मॅरिनेट मिश्रण लावून घेऊया. सॉरी, छान कुरकुरीत असे हे बोंबील होतात. अशा पद्धतीने आपण हे आता बोंबील छान फ्राय करून घेऊया. तव्यावर राहतील तेवढेच करायचे, कारण जास्त केलेत तर मग आपल्याला परतायला प्रॉब्लेम होईल. तर मी इथे 4 बोंबील घेतलेले आहेत. बघू शकता छान असा तो त्या साईडने भाजलेला आहे, फ्राय झालेला आहे. आणि हा दुसरा आपण बघू शकता, बघता क्षणी कळतंय की ते छान कुरकुरीत झालेले आहेत एका साईडने. आता आपण दुसऱ्या साईडने पण त्या पद्धतीनेच कुरकुरीत करून घेऊया. हा थोडा मी नंतर टाकला, सो त्याला एक अजून मी थोडा वेळ देते. तोही बघू शकता तुम्ही, तो पण आता छान कुरकुरीत एका साईडने झालेला आहे. असंच आपण दुसऱ्या साईडने पण छान कुरकुरीत करून घेऊया. आपण ना एकदम स्लो फ्लेमवर ना एकदम हाय फ्लेमवर हे बोंबील तळायचे आहेत. सो मीडियम फ्लेमवर आपण हे बोंबील तळून घ्यायचे. बोंबील तळायला जास्त वेळ लागत नाही. जर आपलं कोटिंगवरचं छान असेल, म्हणजेच ते तांदळाचं पीठ आणि रवा लावला तर ते कोटिंग छान आणि त्याच्यामुळे कुरकुरीत होतात. तर हे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला दिसतच असतील की छान असे ते कुरकुरीत बोंबील आपले आता रेडी झालेले आहेत. हे बघा, तर आता मी सर्विंग प्लेटमध्ये इथे ठेवलेले आहेत. असं मी सहज उचलते हातातून, म्हणजेच तोच किती छान झाला आहे. आणि आता मी त्याला गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर घालते आहे त्यावर. सुंदर असे हे बोंबील झटपट पटकन तयार होणारे चटपटीत, तर तुम्ही ही नक्कीच करून बघा. अशा पद्धतीने खूप छान होतात.
इथे तुम्ही बघू शकता आपले छान कुरकुरीत बोंबील रेडी झालेले आहेत आणि खूप छान दिसत आहेत, छान वाटत आहेत. आणि हे बघा तुम्ही आवाज ऐका, येतोय ना मंडळी आवाज, कुरकुरीत छान. आता मी ते तुम्हाला टेस्ट करून दाखवते. आ हा हा हा, गरमागरम गरमागरम बोंबील, आहा, आला आवाज ऐकायला, खूप छान कुरकुरीत एकदम परफेक्ट सगळं लागलेलं आहे. अशी रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि मला तुमचे बोंबील कसे फ्राय झालेत हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक कमेंट तर बनतात. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितलात त्यासाठी खूप सारे धन्यवाद.